सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या 4 महिन्यात घेण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार लवकरच निवडणूक जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वच पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली असून सध्या फोडाफोडीचं राजकारण उफाळून आलंय. अशातच मालवणमधून ठाकरे गटाला मोठा धक्का बसणार असल्याची माहिती समोर आली आहे. ठाकरे गटाचे 3 महत्त्वाचे शिलेदार मशालची साथ सोडत भाजपात जाणार आहेत. आज त्यांचा मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात प्रवेश सोहळा पार पडणार आहे. मालवणचे 3 नगरसेवक यतीन खोत, मंदार केनी आणि दर्शना कासवकर हे आज अधिकृतपणे भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार आहेत. आज सायंकाळी 10 वाजता मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. या पक्षप्रवेशामुळे ठाकरे गटाला मोठा खिंडार पडणार असल्याचं बोललं जात आहे. नगरसेवक मंदार केनी आणि यतीन खोत हे पूर्वी राणेंचे कट्टर समर्थक मानले जात होते. मंदार केनी हे मालवण तालुका प्रमुख म्हणून कार्यरत होते. जेव्हा नारायण राणेंनी काँग्रेस सोडून स्वाभिमान पक्षाची स्थापना केली तेव्हा हे दोघेही त्यांच्यासोबत होते. मात्र 2019च्या विधानसभा निवडणुकाआधी स्वाभिमान पक्ष भाजपासोबत विलीन झाला. त्यानंतर मंदार केनी आणि यतीन खोत यांनी राणेंना सोडचिठ्ठी देत शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. मात्र आता तिन्ही नेते भाजपासोबत जाणार आहेत. काही महिन्यांपूर्वी या तिघांचा भाजपामध्ये प्रवेश ठरलेला होता. मात्र भाजपामधील अंतर्गत मतभेदामुळे तो रखडला. आता रवींद्र चव्हाण यांची भाजप प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर हा प्रवेश सोहळा पार पडणार आहे. मंदार केनी, यतीन खोत, दर्शना कासवकर आणि भाई कासवकर यांचा मालवण शहरात चांगला जनसंपर्क आहे. त्यांच्या भाजपामध्ये प्रवेशामुळे आगामी मालवण नगरपरिषद निवडणुकीत भाजपाला मोठा फायदा होईल असा अंदाज आहे. सध्या सिंधुदुर्गात शिवसेना आणि भाजपामध्ये मोठा भाऊ कोण या मुद्द्यावर वर्चस्वाची लढाई सुरू आहे. हा वाद सुरू असतानाच या 3 बड्या नेत्यांचा प्रवेश भाजपाच्या ताकदीत भर घालणारा ठरणार का असे स्थानिक राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.